प्रत्येकाच्याच आयुष्यात एक खास व्यक्ती असते, इतरांपेक्षा थोडीशी वेगळी, जराशी हटकेच. माझ्यासाठी ती व्यक्ती तू आहेस. काय कसं कळलं मला? अगं कळलं तर कधीच होतं, पण वळलंय मात्र आत्ता. प्रत्येकाच्याच आयुष्यात एक खास व्यक्ती असते, इतरांपेक्षा थोडीशी वेगळी, जराशी हटकेच. माझ्यासमोर येताच तुझ्या डोळ्यातील ती वेगळी चमक, बदलणारी तुझी ती देहबोली, उगाचच तुझं ते घुटमळणं, तुझ्या बोलण्यातील ती आपुलकी, काळजी अन माझ्यावरील तो खूप मोठा विश्वास. कदाचित माझाही स्वतःवर नसेल एवढा जास्त. प्रत्येकाच्याच आयुष्यात एक खास व्यक्ती असते, इतरांपेक्षा थोडीशी वेगळी, जराशी हटकेच. बाहेरून आनंदी आणि मजबूत वाटणारा मी आतून किती दुःखी आणि तुटलेला आहे हे फक्त तुलाच जाणवतं. कित्येकदा माझ्या मनातील विचारही तू सहजच ओळखतेस. असं वाटतं माझ्यापेक्षा तूच जास्त मला ओळखतेस. प्रत्येकाच्याच आयुष्यात एक खास व्यक्ती असते, इतरांपेक्षा थोडीशी वेगळी, जराशी हटकेच. स्वतःचे अस्तित्वच विसरून माझ्यामध्ये गुंतणारी तू, स्वतःचे अस्तित्वच विसरून माझ्यामध्ये गुंतणारी तू, कोणत्याही अपेक्षेशिवाय माझ्यासाठीच झुरणारी तू, जाणवू न देणारी पण मनोमन माझ्यावरच प्रेम करणारी तू. नशीब लागतं असं खरं प्रेम मिळायला, नशीब लागतं असं खरं प्रेम मिळायला. अगं कळलं तर कधीच होतं, पण वळलंय मात्र आत्ता. प्रत्येकाच्याच आयुष्यात एक खास व्यक्ती असते, इतरांपेक्षा थोडीशी वेगळी, जराशी हटकेच. माझ्यासाठी ती व्यक्ती तू आहेस, तू खास आहेस माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी.
तू खास आहेस माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी.
या आणि अशाच नवनवीन कवितांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.